एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या व्हिडिओवर अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत किरीट सोमय्यांवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. तसेच व्हिडिओच्या चौकशीची मागणी केली. आता यावर स्वतः किरीट सोमय्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी आपण या प्रकरणी सोमवारी 17 जुलै रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलल्याचं सांगितलं. तसेच ट्विट करत फडणवीसांना पाठवलेलं पत्रही शेअर केलं. किरीट सोमय्या म्हणाले, माझ्याकडून कोणत्याही महिलेवर असा अत्याचार झालेला नाही. मी देवेंद्र फडणवीस यांना अशा आरोपांची व्हिडिओची सत्यता तपासावी आणि चौकशी करावी अशी विनंती केली आहे. तसेच हा व्हिडिओ सध्या अतिवेगाने सगळीकडे व्हायरल होत असून नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहे. त्याचबरोबर हे प्रकरण आज विधानसभेच्या अधिवेशनात गाजण्याची देखील शक्यता आहे. पाहुयात.
ऑलरेडी महिना 2 महिन्यापासून काही महिलांनी आमच्याशी संपर्क केलेला आहे, आमच्या काही नेत्यांशी संपर्क केलेला आहे, आमच्या महिला नेत्यांशी संपर्क केलेला आहे. आणि या सगळ्या महिला येणाऱ्या काळात मला वाटतं हा जो किरीट सोमय्याचे वेगवेगळे विषय जनतेसमोर आणतील. किरीट सोमय्यांनी मागणी केली असेल गृहमंत्रालयात तर त्याचं स्वागत आहे. गृहमंत्र्यांनी ताबडतोब चौकशी केली पाहिजे. मला असं वाटतं योग्य ते पुरावे सभागृहात जर संधी मिळाली तर मी निश्चित देईल.